नाशिकच्या खवय्यांसाठी मखमलाबाद मातोरी रोड परिसरात हॉटेल द सिक्रेटचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडलाय. नाशिकमध्ये येणाऱ्या पर्यटकांबरोबरच आता नाशिककरांसाठीही चमचमीत, झणझणीत, स्वादिष्ट घरगुती जेवणाचा आस्वाद हॉटेल द सिक्रेटमध्ये घेता येणार आहे. व्हेज आणि नॉनव्हेज बरोबरच सर्व प्रकारचं जेवण या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांच्या हस्ते हॉटेल द सिक्रेटचा भव्य उद्घाटन समारंभ गुरुवारी पार पडलाय. यावेळी विठ्ठल निकम, कांतीलाल घुगे, कैलास मोहिते, दामोदर मानकर, सुनील गोडसे, प्रसाद सानप, अनिल काकड, शरद काकड, योगेश काकड, गोकुळ काकड, डॉक्टर कल्पना शिंदे यांच्यासह मखमलाबाद परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. हॉटेल द सिक्रेटचे संचालक संकेत मोहिते, नितीन घुगे यांनी यावेळी आलेल्या मान्यवरांचं स्वागत केलं. विधिवत सत्यनारायण पूजन करून हॉटेल द सिक्रेटचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी आलेल्या मान्यवरांनी संचालक संकेत मोहिते, नितीन घुगे यांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. हॉटेल द सिक्रेटचे संचालक संकेत मोहिते यांनी यावेळी अधिक माहिती दिली.
मी स्वप्नील निकम, संकेत मोहिते आणि नितीन घुगे आम्ही तिघांनी सोबतीने मखमलाबाद रोडला मातोरी रोडवर the secret multi cuisine या नावाने नवीन रेस्टॉरंट चालू केलेलं आहे. आमच्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही खास व्हेज आणि नॉन व्हेज हे दोन आम्ही मेनू ठेवलेले आहेत. त्यामध्ये आम्ही स्पेशल चायनीज, तंदूर, पंजाबी आणि इंडियन डिशेस ठेवलेले आहेत. आम्ही आमच्या रेस्टॉरंटमध्ये फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. तरी नाशिककरांनी the secret या मल्टी क्युझिन या रेस्टॉरंटमध्ये येऊन
आवश्यक
एकदा नक्कीच चव घेऊन बघावी. धन्यवाद.
माझ्या वतीने आणि आमच्या पोलीस दलाच्या वतीने मी हॉटेल सिक्रेट यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पूर्ण नाशिक काय पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव दिगंत व्हावं, त्यांचं मॅपवर पाहून लोक इथपर्यंत यावेत आणि बाहेर पार्किंगला जागासुद्धा उरू नये इतकी त्यांची भरभराट व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
स्वप्नील निकम, श्री घुगे, श्री मोहिते या तिघांनी आज मखमलाबादमध्ये सिक्रेट नावाचं एक चांगलं रेस्टॉरंट, उपहारगृह या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मी सर्व मखमलाबादकरांना या चांगल्या उपहारगृहाचा त्यांनी लाभ घ्यावा उपहारगृह चालू करताना फक्त आपण क्वालिटीकडे लक्ष द्या. क्वालिटी चांगली ठेवली तर लोक फार लांबून लांबून येतात. कारण आमच्या गावात पिंगळीची जी मिसळ आहे, फार अगदी जिल्ह्यातून लोक तिथे येतात. असंच काम तुम्ही करा काय प्रत्येकाला इथे यायची इच्छा झाली पाहिजे. धन्यवाद.
आज या ठिकाणी the secret हॉटेलचं ओपनिंग या ठिकाणी होतं आहे. आमचे जावई नितीन घुगे आणि मोहिते पाटील निकम या दोघांनी आज मखमलाबाद गावामध्ये या ठिकाणी हॉटेल चालू केलं आहे. तसं पाहिलं तर मखमलाबाद हा मिसळचा हब आहे आणि या मिसळच्या हबमध्ये आज या ठिकाणी या दोन्ही कुटुंबांनी हॉटेल चालू केलं आहे. गिरणाऱ्यापर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग आहे आणि मखमलाबादच्या संस्काराप्रमाणे या ठिकाणी अतिशय शांततेमध्ये हे हॉटेल या ठिकाणी चालू केलं आहे. त्याबद्दल आमचे जावई नितीन घुगे, त्याचबरोबर निकम साहेब या दोघांनाही मनापासून मखमलाबादकरांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
The secret हॉटेलचे ओनर नितीन घुगे व स्वप्नील निकम या दोघांनाही या हॉटेलच्या निमित्तानं शुभेच्छा देताना मखमलाबाद मातोरी और गिरणाऱ्यापर्यंत या हॉटेलची खूप पसंती होईल आणि चांगल्या दर्जाचं ते जेवण व्हेज नॉनव्हेज खवय्यांना देतील अशी त्यांना विनंती करून आणि शुभेच्छा देतो आणि इथून पुढे त्यांच्या हॉटेलला शुभेच्छा असं.
आज मखमलाबाद परिसरामध्ये नव्याने सुरू होत असलेल्या the secret या हॉटेलमध्ये चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. नाशिककरांनी याचा भरभरून लाभ घ्यावा ह्याच त्यांना शुभेच्छा देतो.
मी कैलास मोहिते. आज आमचे मित्र नितीन घुगे, स्वप्नील निकम आणि संकेत मोहिते यांनी या तिघांनी इथं the secret Nashik multi cuisine या नावाने जे हॉटेल चालू केले, इथं आपल्या फॅमिली रेस्टॉरंट आणि प्लस याचे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पदार्थ मिळतील. या कारणाचं आपल्याला या नाशिकमध्ये नवीन थीम चालू केलेली आहे आपण. हां, तरी सर्व नाशिककरांना ही नम्र विनंती आहे का आपण एकदा या या सिक्रेट हॉटेलला, सिक्रेट काय आहे ते बघा आणि इथल्या अन्नाचा स्वाद घ्या. त्याप्रमाणे धन्यवाद.
आज मखमलाबाद येथील माथुर रोडवरती गोपालनगर परिसरामध्ये हॉटेल सिक्रेट कसिनो या नवीन हॉटेलचं आज लोकार्पण या ठिकाणी होत आहे. तसा म्हसरूळ ते गिरणारा हा रोड हॉटेलच्या नवीन नवीन हॉटेलच्या कन्सेप्टनुसार सध्या खूपच जोरात चालतोय. बरेच मिसळचे पॉईंट होते, पण नवीन कन्सेप्टनुसार आपल्याकडं व्हेज आणि नॉन व्हेज करता हॉटेल सिक्रेट यांनी भरपूर काही मेनू या ठिकाणी आणले आहेत. लवकरच ते ग्राहकांपर्यंत पोहोचतील व ग्राहकांचाही पण अभूतपूर्व असा प्रतिसाद या हॉटेलला मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व मखमलाबादकरांच्या वतीनं हॉटेल आपलं सिक्रेटला असं शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी डॉक्टर कल्पना शिंदे, सिव्हिल हॉस्पिटलला असते मेडिकल ऑफिसर. आज आमचे भाऊ कैलास मोहिते यांचा मुलगा संकेत मोहिते, जो सिव्हिल इंजिनियर आहे आणि त्यांचे मित्र
स्वप्नील नितीन घुगे.
स्वप्नील निकम आणि नितीन घुगे यांनी तिघांनी मिळून हे the secret multi cuisine hotel टाकलेलं आहे. तरी हे अगदी चांगले उच्च शिक्षित मुलं आहेत. तरी हे पुढे हॉटेल चांगलं भरभराटीला नेतील आणि यशस्वी होतील अशी मला आशा आहे.
आपल्या सर्व नाशिककरांना अतिशय अद्ययावत आणि सुंदर अँबियन्स असलेलं the secret नावाचं रेस्टॉरंट आज आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. या उद्घाटनाप्रसंगी अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहे. मी वैयक्तिक माझ्या प्रसाद सानप मित्र परिवाराच्या वतीनं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक पूर्व मतदारसंघाच्या वतीनं या तिघांना अशा विशेष शुभेच्छा देतो का नाशिक एका अर्थाने विकासाच्या दिशेने जात आहे, नाशिक वाढतंय, पण नाशिकला जे फूड कल्चर पाहिजे, नाशिकचा जो ॲम्बियन्स पाहिजे, नाशिकच्या जनतेला जे पाहिजे, तुम्ही इथं देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. मला विश्वास आहे तुमचा हा व्यवसाय अतिशय यशस्वी होईल आणि इथं येणाऱ्या प्रत्येकाला इथल्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेऊन आनंद व्यतीत करता येईल, एवढा मला या ठिकाणी ठाम विश्वास आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि द सिक्रेटला सर्व नाशिककरांनी भेट द्यावी अशी विनंती करतो.
स्टार्ट.
The secret hotel या एरियामध्ये मखमलाबादमध्ये सुरू झालं आहे. ही खूप चांगलीच गोष्ट आहे आणि खवय्यांसाठी तर अति आनंदाची गोष्ट आहे.
नाशिकच्या खवय्यांबरोबरच आता पर्यटनासाठी आलेल्या सर्वांसाठी मखमलाबाद मातोरी रोड परिसरात हॉटेल the सिक्रेटचा भव्य उद्घाटन समारंभ पार पडलाय. खवय्यांनी एकवेळी अवश्य भेट देण्याचं आवाहन संचालकांनी केलंय. Star 24 Fast News साठी तेजश्री उखाडे, नाशिक.